नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये विशेष कुठलंही वातावरण नाही, कोरडं वातावरण आहे, थंडीचा प्रभाव आहे. थंडीची हलकीशी लाट बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अजूनही आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सध्या बर्फवृष्टी करतोय सक्रिय स्वरूपामध्ये, तर दुसरा एक डब्ल्यू डी देखील सक्रिय होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे या सर्व पट्ट्यामध्ये सध्या बर्फाचे वादळं चालू आहेत. त्याच वेळेस आपण असंही बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्राच्या या दक्षिण टोकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात बाष्प दिसते. या ठिकाणी दक्षिणी राज्यांमध्ये थोडं ढगाळ वातावरण अधूनमधून अतिउंचीवर तयार होत आहे, परंतु त्याचा तसा पावसाचा फारसा प्रभाव नाही. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अलर्टनुसार पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, छ छत्तीसगड या राज्यांमध्ये दाट धुक्यांचा प्रभाव राहणार आहे आणि त्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्याचनंतर आपण बघतो की पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यानंतर ओरिसा, झारखंड आणि पश्चिम बंगाल पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये येलो अलर्ट आहे धोक्यासंदर्भामधला. तर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये थंडीची लाट दाखवण्यात आलेली आहे. या सर्वांच्या मध्ये महाराष्ट्र आहे, त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दहा अंशापेक्षा खाली थंडी गेलेली असल्यामुळे थंडीची लाट कायम आहे. मात्र ही सर्वच जिल्ह्यात नसल्यामुळे राज्यात थंडीची लाट जाहीर करण्यात आलेली नाही. आपण या फोटोमध्ये बघतो की कशा पद्धतीने दाट धुक्याचा प्रभाव उत्तर भारतामध्ये आहे. शहरं, झाडं या धुक्यांमध्ये सामावून गेलेली आहेत आणि यामध्ये वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे. अनेक ॲक्सिडेंट यामध्ये होत आहेत, कारण दहा ते पंधरा मीटरवरील अंतरावर सुद्धा काही दिसत नाही आहे. आपण या ठिकाणी बघतो की कशा पद्धतीने उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धुक्याचा प्रभाव निर्माण झाला आहे. घनाकोरा असं याला म्हटलं जातं. जी एफ एस मॉडेलचा पावसासंदर्भातला अंदाज आपण जरी बघितला तर केवळ उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा तीन चार दिवस प्रभाव राहणार आहे.
त्यानंतर डब्ल्यू डी देखील कमजोर स्थितीमध्ये जाणार आहेत. पुन्हा एकदा एकोणतीस तीसच्या दरम्यान डब्ल्यू डींचा प्रभाव वाढेल. तोपर्यंत भारतावर फारसा पावसाळी प्रभाव नाही आहे. आपण जर थंडीच्या संदर्भातला अंदाज बघितला तर महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र थंडीची लाट आहे. काही ठिकाणी ती काठावरची तर काही ठिकाणी पूर्णतः थंडीची लाट आहे. आणि आपण ही लाट कमी अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पुढे जवळपास बरेच दिवस राहण्याची शक्यता आहे. चा प्रभाव अठ्ठावीस एकोणतीसला कमी होईल. तोपर्यंत काही अंदाज बदलतोय का ते देखील बघणं आवश्यक आहे. म्हणजे थंडी ही डिसेंबरच्या पुढील आठवडा देखील असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सव्वीस डिसेंबरपर्यंतचा आठवडाभराचा अंदाज आपण या मॉडेलमध्ये बघत असतो. यामध्ये केवळ एक सिस्टम ही दक्षिण अंदमानात तयार होणार आहे असं दाखवलं आहे. तर दुसरं उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव राहून बर्फवृष्टी होईल असं दिसतंय. जानेवारीत तसे कुठलेही वातावरणीय बदल नाहीत, त्यामुळे गारपिटीची शक्यता जानेवारीमध्ये नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जानेवारीची फार भीती बाळगण्याची गरज नाही. तसा फेब्रुवारीतही फार प्रश्न नाही आहे. आपण फेब्रुवारीचा अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात फारसा धोका नाही, परंतु वातावरणीय बदल हे पावसास अनुकूल होणार आहे. त्यामुळे वातावरण हे बदलणार आहे फेब्रुवारीपासून. आणि आपण जसं मार्चकडे जातो तसं आपल्याला उत्तर भारतामध्ये येणारे डब्ल्यू डी मध्य भारताकडे सरकणार आहेत आणि याचा अर्थ गुजरात, राजस्थानमध्ये पाऊस होणार आहे, गारपीट होणार आहे. मग त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो ऐन वेळेस तेही बघावं लागणार आहे. आपण E C M W F मॉडेलनुसार जेव्हा बघतो धावता अंदाज, आपण दररोज याच्यावर नजर टाकतो. या अंदाजांमध्ये देखील फेरफार होत असतात, बदल होत असतात. त्यामुळे आपण दररोज या अंदाजावर लक्ष देतो आहोत. आपल्याला या निमित्ताने समजते हवामानामध्ये नेमकी बदल काय होतोय, एखादी सिस्टम बनते का, ती कुठे परिणाम करते का, हेही आपण बघत असतो. तर आत्ताच्या अंदाजानुसार तरी तसं मध्य भारतावर कुठलाही वातावरण तयार होत नाही, जे दोन दिवसापूर्वी दाखवलं जात होतं. त्यामुळे दक्षिण टोक आणि उत्तर टोक या ठिकाणी उत्तरेला बर्फवृष्टी तर दक्षिणेला हलकं ढगाळ वातावरण, पावसाळी परिस्थिती केवळ केरळ तामिळनाडूमध्ये. त्यामुळे फारसा हवामानात बदल पुढील पंधरवड्यामध्ये तरी दिसत नाही तीन जानेवारीपर्यंत. तीन जानेवारीपर्यंत आपण जर ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा या व्हर्जनचा अंदाज बघितला तर आपल्याला केवळ केरळ तामिळनाडूमध्ये पावसाची शक्यता वाटते. एक सिस्टम बंगालच्या उपसागरात हलक्या स्वरूपात बनेल. उत्तर भारतात डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत राहतील आणि बर्फवृष्टी करतील.
थंडीचा प्रभाव या पंधरा दिवसामध्ये सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. त्यासाठी अनुकूल स्थिती आहे. कुठलेही ढगाळ वातावरण बनत नसल्यामुळे थंडीला पूरक वातावरण राहील. हाच अंदाज आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलने बघतो तेव्हा आपल्याला केवळ अंदमान निकोबार बेट आणि श्रीलंका याच ठिकाणी पाऊस दाखवला जातोय. उत्तर भारतात हलकं डब्ल्यू डीचं वातावरण दाखवलं जातंय. आणि आपण ई सी एम डब्ल्यू एफचा ए I F S model जर बघितलं तर याही ठिकाणी आपल्याला बंगालच्या उपसागरात एक सिस्टम अंतर्गत भागात बनेल असं दिसतंय, परंतु मध्य भारतावर पावसाळी कुठलाही प्रभाव पुढील पंधरा दिवसात बनण्याची शक्यता नाही. आपण वीस एकवीसला सुद्धा महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी थंडीचं प्रमाण कमी अधिक प्रमाणात बघतो. एकदम थंडीची लाट नाही आहे, परंतु थंडीच्या लाटेच्या काठावरची थंडी आहे, त्यामुळे थंडी मोठ्या प्रमाणात कडाक्याची थंडी आपल्याला महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने तरी थंडीचं वातावरण दाखवले, परंतु बाकी मॉडेलने म्हणजे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आपल्याला फारसं थंडीचं वातावरण दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे थंडीची लाटही म्हणता येणार नाही, परंतु थंडी बऱ्यापैकी राहणार आहे, कडाक्याची थंडी राहणार आहे. त्यामुळे काळजी घ्या. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.